हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला समजलं असेल थंबनेलवरून की आजचा व्हिडिओचा टॉपिक नक्की काय आहे. तर आज आहे ते म्हणजे आपला षडरात्रीचा पहिला दिवस, अर्थात मार्गशीर्षची आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि आज असे बरेच सण असतात, ते म्हणजे आज आहे ती म्हणजे देवदिवाळी, तर ती देवदिवाळीसुद्धा आहे. त्याच्यानंतर त्याला देवदीपावलीसुद्धा म्हटलं जातं. त्याच्यानंतर आज आहे मार्गशीर्षचा अर्थात महालक्ष्मी देवीचा पहिला जो तिचा महिना आहे महालक्ष्मी देवीचा, तिचा पहिला महिन्याचा दिवस आहे. त्याच्यानंतर मग अजून सुरुवात होते ती म्हणजे खंडोबाच्या षडरात्रीची आजपासून सुरुवात होते. अर्थात जो 6 दिवसाचा जो कालावधी असतो, षडरात्र असते, अर्थात त्याचा आजपासून सुरुवात झालेली आहे. तर अगदी त्याच्याच पद्धतीने माझीसुद्धा तशीच सुरुवात झालेली आहे पूजेची. तर काही ना काहीतरी डोक्यात नवीन नवीन असे प्लॅन येत असतात आणि त्याच्यावरती ठरवत असतो की आज असं करेन, नंतर मग तसं करेन, आज हे करेन, आज तसं करेन. तर असंच आज डोक्यात माझा प्लॅन आला की म्हणजे विचार केला होता की आपण पण सुद्धा घटस्थापना करूयात. तर म्हणून मी आज यावेळेस घटस्थापना करणार आहे. पहिल्यांदाच मी घटस्थापना करणार आहे, कारण नवरात्रीची सुद्धा घटस्थापना आम्ही करत नाही. तर म्हटलं की आपण फक्त षडरात्रीचा जो 6 दिवसांचा जो आहे तर त्याचासुद्धा आपण घटस्थापना करूयात. म्हणून मग विचार केला की ह्यावर्षी म्हणजे विचार माझा मागच्या वर्षीपासूनच सुरू होता, पण म्हटलं की नको ह्यावर्षी आपण करून घेऊ. यावर्षी सगळं नीटनेटकं रूम वगैरे आहे, म्हणजे रूम आम्ही रिनोव्हेट केलं होतं, तर मग पटापटा सगळं ते करून घेऊ. म्हणून मग यावेळेस म्हटलं मन्विता माझ्यासोबत आहेत, तर मग पटापटा नीटनेटकं लायटिंगचा जो प्रॉब्लेम होता तो करून घेऊ, कारण एकट्याला एवढं करणं खरंच होणार नाही. जर आपण टेप्स कापून ठेवले तर नंतर जॉईन करू शकतो. पण आता एका साईडला मन्विता मला काढून देते आणि मी एका साईडला चिटकवतो आहे. तर हे जे सगळं होतं हे आदल्या दिवशीचं आहे, म्हणजे 1 डिसेंबरचं आहे आणि आज आहे 2 डिसेंबर. तर आज हे एवढं सगळं माझं काय ना काहीतरी चाललं आहे. प्लस आता माझी परत एक्झाम पण येणार आहे आणि त्यामध्ये एक मी अजून एक व्हिडिओ अपलोड केला होता, तो म्हणजे मार्गशीर्षसाठी महालक्ष्मीचं जे काय काय खरेदी केलं आहे, काय काय मी नवीन घेतलं आहे मार्गशीर्ष महालक्ष्मीसाठी. अर्थात आपला 2024चा जो मार्गशीर्षचा महिना आहे तर त्यामध्ये मी काय काय प्लॅन केलं आहे हे तुमच्या सर्वांसोबत नाही शेअर करणार, ते तुम्हाला व्हिडिओ बघूनच समजेल. पण काय काय असं आहे, काय काय मी खरेदी केलं आहे तर ते तुम्हाला मी दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये. आणि त्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी एवढा छान प्रतिसाद दिलात की तो व्हिडिओ 7800च्या पुढे लोकांनी बघितला. एवढा छान तुम्ही त्याला प्रतिसाद दिला, त्यासाठी खरंच मनापासून आभार. अगदी तशाच पद्धतीने नेहमी येणाऱ्या आपल्या व्हिडिओजला असाच छान प्रतिसाद द्या. आणि माझा नेहमी प्रयत्न असतो की तुमच्या सर्वांसोबत व्हिडिओ छान छान नीटनेटका आणि तुम्हाला हेल्पफुल पडेल असाच नेहमी व्हिडिओ अपलोड करायचा. तर आता नेहमीप्रमाणे काही ना काहीतरी डोक्यात येत असतं, अगदी तसंच सुरू आहे. त्यावेळेस मला वाटलं की आपण बॅकग्राऊंडला नीटनेटकी लायटिंग करूयात. म्हटलं डेकोरेटिव्ह पीस लावण्यापेक्षा, आर्टिफिशियल पीस लावण्यापेक्षा त्यापेक्षा ह्या ज्या लायटिंग्स असतात ना त्या तरी मला खरंच खूप बरा वाटतात. म्हणजे हा जो लायटिंगचा जो ऑप्शन आहे ना तो मला खरंच खूप छान वाटतो. म्हणजे प्रत्येक वेळेस जास्त काही होत नाही, फक्त टेपनी वगैरे त्याला नीटनेटकं आपण छान लावलं ना तरी ते पूर्ण एकदम छान होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हालासुद्धा सांगणार आहे की जर तुम्ही खंडोबाची शिवरात्रीचा जो घटस्थापना करत असाल तर ती नक्की कशी करायची. एकदम सिंपल, साधी, सोप्या पद्धतीने मी जी घटस्थापना आहे ती यावर्षी केली. जास्त मोठी पद्धत यावेळेस वापरलेली नाही. यावेळेस म्हणजे आता जशी यावर्षी मी घटस्थापना केली अगदी तशा पद्धतीने पुढच्या वर्षीसुद्धा मी सेम पद्धतीनेच घटस्थापना करणार आहे. ज्या पद्धतीने आपण करतो अगदी त्या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करायची किंवा तुमच्या इकडे तुमच्या जाती परंपरानुसार तुम्हाला जसं माहिती आहे तसं करू शकता. किंवा आपलं दिंडोरी प्रणीतचं श्री गुरुपीठ म्हणून चॅनल आहे त्याच्यावरती जसं आहे तसं तुम्ही करू शकता. तर मी दिंडोरी प्रणीतचं जे आहे त्याच्यानुसारच करत असतो, कारण तो माझा सेवा मार्ग आहे. तर अगदी अशा पद्धतीने छान आणि एकदम मस्त होतं, इतकं छान दिसत होतं ना. नंतर मी तुम्हाला लाईट्स बंद करून वगैरे दाखवलं आहे, खूप खूप छान दिसत होतं. नंतर मग म्हटलं इमॅजिन केलं की जेव्हा घटस्थापना होईल ना तेव्हा अजून किती सुंदर असा लूक येईल आपल्या पूजेला. तर म्हणून अशा पद्धतीने नीटनेटकं छान मस्त हे करून घेतलं. लायटिंग केली ना की एक वेगळंच म्हणजे त्या पूजेमध्ये एक वेगळंच एक ऊर्जा दिसते. जसं आपण नेहमीप्रमाणे दिवाळीमध्ये लायटिंग करत असतो अगदी तशा पद्धतीने तेव्हा आपल्या दाराला एक वेगळं असं तेज येतं, अगदी आपलं दार सुशोभित दिसतं. अगदी तशाच पद्धतीने ह्यावेळेस पण इथे जरा मी लायटिंग अशी केली. त्याच्यानंतर मग माझी तयारी आहे, अर्थात माझी जी एक्साइटमेंट लेवल होता तो एकदम हाय होता. म्हणजे कधी बाबा दुसरा दिवस उजाडतो आहे, कधी उजळतो आहे आणि पटापटा सगळं करतो आहे असंच मला होत होतं. पण मग हळूहळू तो दिवस आला. आता 2 तारीख आदल्या दिवशी सगळी ऑलमोस्टली तयारी करून घेतली होती. जेवढी जमली तेवढी पटापटा छान मस्त तयारी करून घेतली आणि नंतर मग म्हटलं की मग घटस्थापना पण करूयात. तर मग आता माती वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी घेऊन आलो होतो, म्हणजे टोपली म्हणा किंवा काय काय ना काहीतरी म्हणा, हे सगळं मी घेऊन आलो होतो. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला सांगणार आहे जो अखंड दिवा आहे तो आपल्या कसा लावायचा आहे षडरात्रीचा. तर बघा अखंड दिवा तुम्हाला तुमच्या ह्याच्यानुसार बघायचा आहे की तुमच्याकडे कसा दिवा आहे तसा.
जर तुम्ही नवीन दिवा वापरत असाल तरी तो छान स्वच्छ एकदम मस्त करून तो वापरायचा आहे आपल्याला. आणि जर तुमच्याकडे जरी जुना दिवा असेल तरी तुम्हाला जसा आहे तसा तो स्वच्छ करायचा आहे आणि मग तो लावायचा. तर हा जो दिवा आहे तो माझ्या आजीनी मला दिलेला आहे, तर हा आता माझ्याकडे आहे. तर हा एक मी अखंड दिवा म्हणून वापरतो आहे, कारण हा बऱ्यापैकी खोलगट आहे ना, तर मला तो वापरायला बऱ्यापैकी पडत होता, म्हणजे छान त्यात स्टोअर होतं तेल नीटनेटकं, म्हणून मी हो दिवा तिथे ठेवला आहे. आणि त्याचा दिवा कसा लावायचा अखंड ते तुम्हाला सांगतो, की ते म्हणजे तांदूळ घ्यायचे किंवा एखादी प्लेट घ्यायची, त्यामध्ये तांदूळ घ्यायचे, त्यामध्ये हळदी कुंकू घालायचे आणि त्यावरती आपल्याला आपला अखंड दिवा ठेवायचा आहे. अखंड दिवा ठेवल्यानंतर तो प्रज्वलित करायचा आणि त्याला नीटनेटकं ठेवण्याचा म्हणजे नीटनेटका जपायचा, तो अजिबात विझू द्यायचा नाही आहे. त्याच्यानंतर मग आता आपण घटस्थापनेची तयारी करूयात. तर बघा, एक मी तामण घेतलं आहे, का आता माझी टोपली छोटी आहे, तुम्ही तुमच्या टोपलीनुसार बघून घ्या. तर आता मी तामण घेतलं आणि त्या तामणामध्ये टोपली घेतली, जी आपली बांबूची टोपली असते ती टोपली घेतली. त्याच्यानंतर मग त्यामध्ये आता मी माती घेतलेली आहे. तशी नीटनेटकी त्यामध्ये माती घ्यायची, तुमच्या आजूबाजूच्या परिसरातली जी काही माती असेल ना ती तुम्ही घ्या. तर तशी मी माती घेतली आणि त्याच्यानंतर हे माझ्याकडे सजवलेलं मातीचं मडकं होतं, तर हे एक मी मातीचं मडकं घेतलं आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की मातीचंच वापरलं पाहिजे असं नाही आहे, तुम्ही कुठल्याही स्टीलचं वापरू शकता किंवा तुमच्याकडे कुठल्याही धातूचा, आपला मार्गशीर्ष महालक्ष्मीसाठी आपण जी कळशी वापरतो ती तुम्ही घेऊ शकता किंवा आपला तांब्याचा तांब्या घेऊ शकता. जसं तुम्हाला म्हणजे जसं होईल अगदी तशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता. तर आता माझ्याकडे मातीचं भांडं होतं, अर्थात मातीचा असा गडवा होता माझ्याकडे, तर म्हणून मी घेतलं आहे. असं काही नाही की तुम्हाला मातीचंच घ्यायचं आहे, तुम्ही नॉर्मल आपलं स्टीलचं किंवा तांब्याचं जसं घेतला ना तसं घेतला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्या सुपारी, नाणं, पैसा, त्याच्यानंतर मग जे आपला पैसा म्हणजे आपण नाणंच त्यामध्ये घालत असतो. त्यामध्ये कलशामध्ये मी सुपारी घातलं, नाणं घातलं, हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल. त्याच्यानंतर एवढं सगळं आपण कलशामध्ये आपल्याला घालायचं आहे. जरी तुम्हाला काही ह्याच्यात समजलं नाही तर मला नक्की कमेंट करा, त्याचं उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. त्याच्यानंतर आपल्याला दोरा घ्यायचा आहे. अर्थात तुमच्याकडे पिवळा दोरा असेल किंवा कुठलाही दोरा असेल तो दोरा घ्यायचा. आता माझ्याकडे हा वुलन होता, तो तुम्ही वुलन वापरलाय, तुम्ही तसा नाही वापरला तरी चालेल. मग तुमच्याकडे जो रक्षासूत्र असतो तो लावला तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो पिवळ्या रंगाचा असावा. जर तुमचा नॉर्मल आपला हार विणायचा धागा असतो तर त्याला नीटनेटकी हळद लावून मग तो 7 वेळा गुंडायचा, 7 वेळा आपल्याला तो गुंडाळायचा आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला आपला जो कलश आहे त्याच्या भोवती आपल्याला 5 पानं लावायची आहेत. किंवा तुम्ही तुमच्याकडे आता माझ्याकडे ही नागवेलीची पानं अवेलेबल होती, तर म्हणून मी नागवेलीची पानं लावतो आहे.
किंवा बऱ्याचदा तुमच्या विभागामध्ये जर नागवेलीची पानं नसतील मिळत, आंब्याचं पान मिळत असेल, अर्थात आंब्याचं ढगळ असतं, ते जरी मिळालं तरीसुद्धा चालेल. आंब्याचं ढगळ वापरू शकता किंवा नागवेलीची पानं वापरू शकता. जरी तुम्हाला दोघांपैकी काहीच पानं अवेलेबल झाली नाहीत तर मात्र तुम्ही आपल्या आजूबाजूच्या परिसरातली जी काही पानं असतील ना ती वापरायची. त्याच्यानंतर मग त्यावरती एक ताम्हण ठेवायचं, त्यात पूर्ण भरून तांदूळ घ्यायचे, त्याच्यावरती विड्याची 2 पानं घ्यायची. अगदी अशा पद्धतीने आपला जो कलश आहे तो तयार झाला आहे. त्याच्यानंतर मग आता ह्यामध्ये म्हणजे रुजवण घालण्यासाठी आपल्याला गहू वापरायचा आहे. आता हा मी गहू घेतलेला आहे. काय काय लोकं सप्तधान्य घेतात, अर्थात 7 धान्य जे असतात ते मिक्स असतं, ते सुद्धा बाहेर अवेलेबल भेटतं पॅकेट्समध्ये, तुम्ही ते सुद्धा वापरू शकता किंवा घरगुती आपले जे गहू असतात तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आता ही जी पूजा आहे ना ती कोणही करू शकतं. सगळ्यात पहिला तर प्रश्न तुमचा हाच असेल की कोण करायचं, तर ही पूजा कोणही करू शकतं. आणि ह्या पूजेमध्ये दिशेचा सुद्धा काहीच हे प्रॉब्लेम नसतो. सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे आपली भक्तिभाव असतो. तरीसुद्धा मी तुम्हाला ह्याच्यावरती जे काय आहे, जशी मी पूजा मांडली त्याच्यावरती पुढे पुढे तुम्हाला मी सगळं सांगितलंच आहे.
तर अगदी अशा पद्धतीने तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केलं की कशी खंडोबाच्या नवरात्रीची जी मांडणी असते ती आहे.
पण आता आपलं थोडं मांडणीचं सुरू आहे.
आणि आता असा सुंदर मस्त पसारा झालाय, तो आता मी पहिला आवरून घेणार. फक्त मांडणी करून ठेवलेली आहे. अखंड दिवेची सुरुवात झालेली आहे. अखंड दिवा मी नीटनेटका लावून ठेवला कारण परत मग प्रॉब्लेम नको. आणि अखंड दिवा मी पहिला इथे दाखवला होता जिथे मी पहिला नारळ ठेवलाय. पण नंतर मला एक गोष्ट आठवली की गुरुजींनी सांगितलं होतं की अखंड दिवा आग्नेय कोपऱ्यामध्ये आला पाहिजे आणि माझ्या घराचा हा ईशान्य कोपरा आहे आणि माझी पूजासुद्धा आग्नेयला मी मांडली आहे. तर ह्याच्यावरती एक्सप्रेशन आहे ते तुम्हाला मी देणार आहे. तर इथे आग्नेय कोपरा येतो म्हणून मी इथे ठेवले. आणि मोठा प्रॉब्लेम तो असा होत होता, जेव्हा मी इथे दिवा ठेवला होता ना, जरी फॅन लावला तरी तो लगबगत होता दिवा. आणि जेव्हा मी इथे ठेवला आहे ना तेव्हा जास्त लगबगत नाही आहे, नॉर्मलमध्ये लगबगतोय तेवढा तरी आता लगबगेल. पण आता मी काच वगैरे नीटनेटकं त्याच्यावरती ठेवलंय जेणेकरून तो अखंड छान नीटनेटका तेवत राहावा. तर आता मी पहिली पूजा वगैरे करून घेतो. आता गहू वगैरे बघा, असे गहू वगैरे आहेत जे आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आणि अजून एक मोठा प्रॉब्लेम असा की ही जी टोपली आहे ना ती स्टेबल नाही आहे, ती धडधड धडधड हलते. तर त्याच्यावरती सोल्युशन करतो आणि तिला नीटनेटकं स्थापित करतो, म्हणजे ती हलता कामा नये आणि नीटनेटकी राहील सुद्धा. तर अशा पद्धतीने लाइटिंग वगैरे छान सगळं माझं झालंय. आणि अशी आता मी पटकन पूजेला लागतो. तर मग चल.
तर मग आता आपल्याला तुम्हाला सर्वांना माहिती आहे आचमन कसं करायचं. तर आता आपण काय श्रद्धा ठेवून जर ही पूजा करत असू किंवा हे घटस्थापना आपण करत असू तर त्याच्यासाठी आपल्याला संकल्प करणं गरजेचं आहे. तर संकल्पामध्ये आपल्या हातात तांदूळ, फूल आणि पाणी. तांदूळ कधी कोरा घ्यायचा नाही म्हणून त्यामध्ये हळदी कुंकू घालायचं.
आणि अगदी अशा पद्धतीने त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा आपल्या खंडेरायांना सांगायची आणि आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ज्याच्यासाठी आपण हे करत आहोत, घटस्थापना करत आहोत, ते आपण सांगायचं. आणि त्याच्यानंतर मग ते आपण जे काही आपलं सर्व सांगितलं त्याच्यानंतर ते जे आहे सर्व आपल्या हातातलं अर्थात तांदूळ आणि फुलं, ते हे सगळं आपल्याला पाणी टाकून ते त्या तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. तर अगदी अशा पद्धतीने ह्याला म्हणतात आपलं संकल्प करणं. तर अगदी अशा पद्धतीने आपण संकल्प केला. संकल्प म्हणजे ह्यामध्ये तुम्ही जर कुठलं हे ठेवून जर इच्छा ठेवून जर करत असाल तर तो संकल्प झाला. जर तुम्ही काही इच्छा न ठेवता हे व्रत करत असाल तर म्हणजे आपलं ही जी घटस्थापना करत असाल तरीसुद्धा हे करणं अनिवार्य आहे. आता आपल्या कंपल्सरीच आहे. मग त्याच्यानंतर आता बघा माझी सुरुवात आहे ती म्हणजे अभिषेकाची. तर ह्यामध्ये हे जी संपूर्ण पूजा होती ना ते मी सगळं डिटेलही गुरुजींना विचारलं आणि तशा पद्धतीने मी करतो आहे. त्याच्यानंतर मग आता ही आहे गणपती बाप्पाची सुपारी. तर गणपती बाप्पाची मी मूर्ती का नाही घेतली, तर माझ्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती एकच आहे, माझ्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती दोन नाही आहे. तर म्हणून जी आता मला मार्गशीर्षच्या गुरुवारला सुद्धा ती गणपतीच्या पूजेमध्ये लागणार आहे, अर्थात गणेश पूजनाला सुद्धा लागणार आहे लक्ष्मी पूजेमध्ये, अर्थात मार्गशीर्षचा आता आपला गुरुवार येणार आहे तर त्यामध्ये सुद्धा लागते. तर म्हणून मी इथे सुपारीचा वापर केला आहे, कारण माझ्याकडे एक्स्ट्राची मूर्ती नाही आहे. तर तुमच्याकडे असेल एक्स्ट्राची जर तशी तुम्ही ती तिजोरीमध्ये वगैरे ठेवू शकता, म्हणजे तिजोरीमध्ये वगैरे काही जणं ठेवतात तर ती मूर्ती तुम्ही इथे स्थापित करू शकता. पण माझ्याकडे एक्स्ट्रा नव्हती म्हणून आता ती मी इथे स्थापना केलेली आहे सुपारीची. त्यानंतर गणपती बाप्पाची विधिवत पूजा केली. गणपती बाप्पाची विधिवत पूजा एकदम सिंपल असते, ती म्हणजे अष्टगंध अर्पण करायचं, त्यांना जानवं असेल तर तुमच्याकडे तुम्ही जानवं अर्पण करू शकता. त्याच्यानंतर मग त्यांना दुर्वा, फुलं, धूप, दीप, नैवेद्य हे असं सगळं दाखवायचं आणि अगदी अशा पद्धतीने सिंपल साधी आपली जी पूजा आहे ती करून घ्यायची. त्याच्यानंतर मग आता आहे सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे आपल्या खंडेरायांचा अभिषेक. तर आता मी खंडेरायांचा अभिषेक करून घेतो. 3, 5, 7 किंवा 11 एवढ्या वेळेस आपल्या म्हणजे आपल्या महादेवांचाच अवतार आहे, तर आपल्या खंडेरायांवरती आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर मग जसं तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही बाकीचे काय काय अभिषेक करतात, अर्थात बहुतेक जणं पंचामृताचा अभिषेक करतात, बहुतेक जणं त्यामध्ये उसाचा रससुद्धा घेतात बरेच जणं, तर तुम्ही तसासुद्धा अभिषेक करू शकता. पण मी साध्या सोप्या पद्धतीने अतिशय सिंपल पद्धतीने दुधाचा अभिषेक केलेला आहे. तर ओम नमो मार्तंड भैरवाय नमः, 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 ओम नमो मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जाप करत करत माझी ही जी संपूर्ण जी माझी घटस्थापनेची पूजा आहे ती मी करत होतो. तर अगदी अशा पद्धतीने आता मी फुलांचा वर्षाव केलेला आहे आपल्या खंडेरायांवरती. तर सिंपल आहे एकदम पूजा, अभिषेकामध्ये सुद्धा काहीही असं हे नाही आहे, एकदम सिंपल आहे, तुम्ही सुद्धा करू शकता. फक्त आपल्या काळजी घ्यायची ती म्हणजे आपल्या अखंड दिव्याची, कारण तो सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा आहे.
त्याच्यानंतर मग आता आपण पुन्हा एकदा आलेलो आहे आपल्या पूजेमध्ये. देवाचा अभिषेक वगैरे झाला, त्याच्यानंतर देवाची मूर्ती मी तिथेच ठेवली आहे. त्याच्यानंतर आता रुजवण घालून घेतो आहे. ते म्हणजे आपलं जे गहू आपल्या यामध्ये पेरायचे होते तर ते असे नीटनेटके मी पेरून घेतो आहे. ह्याच्यावरती परत आपल्या नंतर माती घालायची आहे, मी आता घातलेली नाही. ह्याच्यावरती नंतर आपल्या परत माती घालायची आहे. त्याच्यानंतर हे जे आपलं वरती पान आपण जे तामणामध्ये ठेवलेलं आहे त्यामध्ये आता आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. आणि हळद घातली की त्याच्यानंतर त्यावरती आपली जी मूर्ती आहे खंडेरायांची ती आपल्याला ठेवायची आहे. तर अगदी अशा सिंपल साध्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. त्याच्यानंतर मग आता मी खंडेरायांना माळ अर्पण केलेली आहे. जर तुम्हाला जसं वाटत असेल अगदी तशा पद्धतीने तुम्ही माळ घालायची. त्याच्यानंतर मी नारळाचं पूजन करून घेतलं, आता जो जो नारळ ठेवला आहे तो. त्याच्यानंतर मी आता म्हणजे आपले जे मार्तंड भैरव आहेत त्यांना मी आता हळद अर्पण केलेली आहे. हळद तुम्ही 11 वेळा अर्पण करू शकता, 5 वेळा अर्पण करू शकता, 3 वेळा अर्पण करू शकता, जसं जमेल अगदी तशा पद्धतीने अर्पण करायचे. आणि मग त्याच्यानंतर मग आता मी धूप दीप हे ओवाळून घेतलं. त्याच्यानंतर पोथीची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर मग आता आपले जे मार्तंड भैरव आहेत, अर्थात खंडेराय आहेत, त्यांना मी फुलं अर्पण केली आहेत. तुम्हाला जशी जमतील तशी दररोजची फुलं आपण नक्की अर्पण करायची, पण म्हणजे त्यांना दररोजच्या दररोज फुलं अर्पण करायची, कधीही चुकता कामा नाही. 6 दिवसांचा हा घटस्थापनेचा दिवस असतात, तर त्यामध्ये दररोजच्या दररोज आपल्या त्यांना फुलं अर्पण करायची आहेत. तर अशी आपली पूजा झाली आहे. तर अगदी अशा पद्धतीने आजची आपली जी खंडोबाची जी घटस्थापनेची पूजा होती ती अशी छान मस्त झाली. आणि आज परत देवघर म्हणजे देवपूजा सुद्धा करायची होती, त्याच्यावरून आज खंडोबाचा घट सुद्धा बसवायचा होता. तर एवढ्या सगळ्या गोष्टी पटापटा छान मॅनेज झाल्या आणि छान मस्त अशी 12च्या आत माझी छान मस्त पूजा झाली. मला खरंच खूप आवडली. पहिल्यांदा मी घटस्थापना केली, पण मन असं एकदम पॉझिटिव्ह झालं. आणि आज संध्याकाळी मी वाचनाला सुरुवात करणार आहे. वाचनाला म्हणजेच आपलं जे पारायणाचं पुस्तक आहे मल्हारी सप्तशती अध्यायाचे 3 अध्याय आज मी पठण करणार आहे संध्याकाळी. तर ते आपण लाईव्ह मध्ये घेणार आहोत. तर लाईव्हला नक्की सर्वांनी या. आणि आता तुमच्या सर्वांसोबत हा व्हिडिओ 3 वाजेपर्यंत येईलच, अर्थात आलाच असेल तर मग तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आज 6 वाजता आपल्याला लाईव्ह घ्यायचा आहे. आपण त्यामध्ये मल्हारी सप्तशतीचा पाठ करणार आहोत. पाठ म्हणजे आपण 3 अध्याय त्यामध्ये पठण करणार आहोत.
तर अशी छान मस्त पूजा झाली. आजचा नैवेद्य दाखवलाय हा आज पप्पांनी खाजा घेऊन आले होते बाहेरनं, तर देवासाठी छान असा खाजा होता. त्यानंतर अखंड दिव्याची काळजी कशी घ्यायची तर ह्याच्यावरती हळूहळू हळू तुमच्या सर्वांसोबत मी व्हिडिओज आपले जसे दिवसाचे येत जाणार आहे तसंच अगदी त्यात आता आपला येतोय मार्गशीर्ष, अर्थात परवावरती आपला मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे. तर म्हणजे आता परवा म्हणजे म्हणजे अजून आहे बुधवार येतो त्या दिवशी, पण त्या दिवशी आपलं सगळं सामान आणण्याची लगबग असते, गजरे, फुलं, काय ना काहीतरी आणण्याचा आपला काही ना काहीतरी प्रयत्न असतो. तर अगदी तसंच माझं सुद्धा बरेचसे प्लॅन आहे, ते तुमच्या सर्वांसोबत मी आता नाही शेअर करणार आहे, ते उद्या हळूहळू तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करेन. आजची पूजा मला कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज खूप छान वाटते मला की माझ्या माझ्या हातातून माझ्या पुरुष कुलदेवतेची सेवा घडली, यासाठी म्हणजे काय पाहिजे त्या गोष्टीमध्ये. खरंच इतकी छान आजची माझी पूजा झाली आणि जसं मनात होतं अगदी तशीच्या तशी माझी पूजा झाली. तर दिवा तुम्ही म्हणाल की पहिलं तो एक स्थान होतं, नंतर तू दुसऱ्या स्थानावरती ठेवलं, तसं काही नाहीये. तुम्ही दिवा हलवू शकता, फक्त तो अखंड तेवत राहायला पाहिजे. पण जर तुम्ही एकाच जागी 6 दिवस ठेवलात तरी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. जर तुमच्या इथे हवा येत आहे म्हणून तुम्ही जर त्याची जागा बदलत असेल तर त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही. तो आपला दिवा अखंड तेवत ठेवायचा आहे, तर म्हणून अगदी तशा पद्धतीची सोय आहे. तर म्हणून आग्नेय कोपऱ्यामध्ये यावं म्हणून तो आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक सर्वांचा मोठा प्रश्न असेल की आता मला माहिती आहे की तुम्ही सर्व विचारणार म्हणून तुमच्या सर्वांसोबत मी आता शेअर करतोय की ते म्हणजे तुम्ही सगळे विचार की आग्नेय कोपऱ्यामध्ये का मांडली. तर ह्याच्या आधी सुद्धा मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं होतं की मी कुठलीही देवाची जेव्हा पूजा करतो किंवा काही करतो त्यामागे 100 वेळा विचार करावा लागतो, तेव्हा आपली ती गोष्ट बरोबर असते, तरच आपण ते सगळं करू शकतो. आपण मोठ्या माणसांना वगैरे विचारायचं असतं, त्याच्यानंतरच आपण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. तर मी गुरुजींना विचारलं, केंद्रामध्ये विचारलं, मोठ्या माणसांना विचारलं, जे युट्यूबर्स आहेत, जे गुरुजी वगैरे आहेत त्यांना सुद्धा विचारलं, सगळ्यांकडनं हो चालेल हेच उत्तर आलं. आणि आपल्या दिंडोरी प्रणिताच्या ह्याच्यानुसार आपला जो दिवा आहे अखंड तो आग्नेय कोपऱ्यात आला पाहिजे, तर म्हणून तो आग्नेय कोपऱ्यामध्ये मी दीप ठेवलेला आहे. तर अगदी अशा पद्धतीने आपली सिंपल पूजा होती. आग्नेय कोपऱ्यामध्ये प्रत्येक पूजा मांडली जाईल असं नाहीये, पण मी प्रत्येक पूजेचं कोणालाही असं विचारलं नाही की प्रत्येक पूजा आग्नेय कोपऱ्यामध्ये मांडली तर चालेल का. मी फक्त विचारलं की आपली जो खंडोबाचं आपली घटस्थापना आहे ती फक्त आग्नेय कोपऱ्यामध्ये मांडली तर चालेल का. तर मला बरेच जण कोणाचे उत्तर नाही असं मला नाही आलं, सगळ्यांचं उत्तर होच आलं. तर म्हणून मी तिथे पूजा मांडलेली. आणि दिशेचं वगैरे काहीच नसतं, मेन म्हणजे आपली सगळ्यात महत्वाची तर आपली श्रद्धा आहे, आपण किती श्रद्धेने करतो ते आहे. तर म्हणून अशी छान मस्त आजची आपली पूजा झाली. तुम्हाला आवडली का पूजा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. सर्वांनी संध्याकाळी लाईव्हला नक्की या. चला सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.